Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांची 99वी जयंती उत्साहात संपन्न. हिंदू Hruday samarat प्रतिष्ठानची स्थापना. शिवसेनेचे संस्थापक आणि हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांची 99वी जयंती आज श्रीगोंदा शहरातील शिवाजी चौक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन Balasaheb Thackeray यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. कार्यक्रमाची सुरुवात Balasaheb Thackeray यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी रघुनाथ सूर्यवंशी, संभाजी घोडके, नूतनताई पानसरे, सुदाम सावंत, सुरेश देशमुख, हरिभाऊ काळे, नितीन लोखंडे, संतोष चिकलठाणे, मयूर गोरे, जमील भाई शेख, योगेश भूतकर, राहुल नवले, महेंद्र मिसाळ, शिवाजी समदडे, काकासाहेब कदम, पत्रकार अमर घोडके आणि चंदन घोडके यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या जयंती महोत्सवामध्ये ज्येष्ठ शिवसैनिक, महिला पदाधिकारी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभाऊ काळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रघुनाथ सूर्यवंशी यांनी केले. यावेळी शिवसैनिकांनी जयघोष करत Balasaheb Thackeray यांचे समाजासाठी दिलेले योगदान, त्यांचे प्रेरणादायी विचार स्मरणात ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. हिंदू Hruday samarat प्रतिष्ठानची स्थापना. जयंतीच्या शुभ मुहूर्तावर सामाजिक कार्यासाठी हिंदू Hruday samarat प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब दुतारे यांनी या संस्थेच्या स्थापनेमागील उद्देश स्पष्ट करताना सांगितले की Balasaheb Thackeray यांचे विचार आणि समाजकार्य आणि Balasaheb Thackeray यांचे समाजकार्य तालुक्यातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ही संस्था कार्यरत राहील. या संस्थेसाठी शिवसैनिकांनी एकत्रित येऊन निधी उभारणीसाठी पुढाकार घेतला. देणगी स्वरूपात 57,101 रुपये निधी प्रतिष्ठानच्या खात्यावर जमा करण्यात आला. या निधीचा उपयोग सामाजिक उपक्रमांसाठी केला जाईल, असे अध्यक्षांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी Balasaheb Thackeray यांचा जयघोष करत उपस्थितांनी एकत्रितपणे तसेच एकतेचे प्रतीक जपले आणि त्यांच्या कार्याचे स्मरण केले.
जय भवानी, जय भवानी.
आकांत कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देवदेश धर्म, मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्तान हिंदू, हिंदुस्तानचे एकमेव हिंदू Hruday samarat सरसेनापती श्रीमान Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा. जय महाराष्ट्र. आज हिंदू Hruday samarat सरसेनापती Shivsena प्रमुख महानेते हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांचा जन्मदिवस आहे. तरी आज 99व्या जन्मदिवसानिमित्त श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी यांच्या वतीने व हिंदू Hruday samarat प्रतिष्ठानच्या वतीने हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्व तालुक्यातील ज्येष्ठ युवा महिला आघाडी यांच्या वतीने हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांचे जयंती उत्सव साजरा करण्यात आले. आणि या जयंतीच्या निमित्ताने आम्ही हिंदू Hruday samarat प्रतिष्ठान या प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली आहे. कारण हिंदू Hruday samarat Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांचं एक मंत्र होता, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण करण्यासाठी अनेक पक्ष या महाराष्ट्रामध्ये आहेत, पण समाजकारण करण्यासाठी कुणीही पुढे येत नाही. त्यामुळे आपण आम्हाला हिंदू Hruday samarat यांनी मंत्र घालून दिले आहे की लोकांच्या समस्या जाणून घ्या, लोकांच्या समस्या सोडवा. त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही हिंदू Hruday samarat प्रतिष्ठान हे स्थापन केलं आहे. आणि यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, नागरिक हे मोठ्या प्रमाणामध्ये या प्रतिष्ठानमध्ये सहभागी आहेत. तरी मी तालुक्यातील जनतेला सर्वच यांना या प्रतिष्ठानला भरपूर अशी मदत आणि सहकार्य करण्याचं हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त करतो व हिंदू Hruday samarat Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रातील शिवसैनिकांना या जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि येणारा काळ हा Shivsena पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा असणार आहे, कारण की आज ही घटना महाराष्ट्रामध्ये घडली आहे, कोणत्याही जनतेला पसनी पडलेलं नाही. आता जे राजकारण हे सत्ता येते जाते, पण शिवसैनिकांचा जन्म कधी सत्तेसाठी झाला नव्हता. कारण की जर शिवसैनिकांचा जन्म सत्तेसाठी झाला असता तर हे फाटके तुटके शिवसैनिक आज Shivsena पक्षामध्ये राहिले नसते. हिंदू Hruday samarat यांनी अनेक घरातील कार्यकर्त्यांना आमदार, खासदार, मुख्यमंत्री एवढं हे तर छोटे पद झाले, पण भारतातील सर्वोच्च पद हे लोकसभेचे अध्यक्षपद हे सुद्धा एका सामान्य शिवसैनिकाला देऊन एका शिवसैनिकाचा गौरव केला होता. त्या महानेत्याला मी हिंदू Hruday samarat बाळासाहेब ठाकरेंना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो व सर्व शिवसैनिकांना या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.